नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 16 जानेवारी 2026 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण राज्यभरातील कापूस बाजारभावाची अपडेट मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, काल 15 जानेवारी महानगरपालिकेचे इलेक्शन असल्याकारणाने राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती बंद असल्याकारणाने सदर बाजारभाव हे खाजगी बाजारपेठेतील आहे याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया काल खाजगी बाजारपेठेमध्ये सध्या कापसाचे काय बाजारभाव मिळत आहे. सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो पारशिवनी या ठिकाणी कापूस H4 long staple या ठिकाणी आवक आलेली मित्रांनो 1500 क्विंटलची. सर्वसाधारण दर होते 7800 रुपये, कमीत कमी दर 7650, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7910 रुपये. बाजारभावामध्ये परवाच्या तुलनेमध्ये थोडासा दबाव बघायला मिळाला असून त्यानंतर पुढील बाजार समिती आहे घाटंजी कापूस LRA कमीत कमी दर 7700 रुपये, सर्वसाधारण दर होते 8000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 8190 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल कापूस लोकल 98 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर होते 7700 रुपये, सर्वसाधारण दर 7850, तर जास्तीत जास्त दर 8010 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो सिंधी सेलू या ठिकाणचे बाजारभावामध्ये स्थिरता बघायला मिळालं असून जास्तीत जास्त सुपर क्वालिटी लांब धाग्याच्या कापसाला 8300 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव निघालेला असून कमीत कमी दर होते 8110, तर सर्वसाधारण दर होते 8165 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वर्धा कापूस मीडियम स्टेपल कमीत कमी दर 7680 रुपये, सर्वसाधारण दर होते 7730, तर जास्तीत जास्त दर 8185 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरेड जिल्हा नागपूर. आवक आलेली त्या ठिकाणी 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 8100 रुपये, सर्वसाधारण दर होते 8160, तर जास्तीत जास्त दर 8290. त्यानंतर बाजार समिती आहे बोरगाव मंजू जिल्हा अकोला. आवक लोकल कापसाची 150 क्विंटलची, कमीत कमी दर 7775 रुपये, सर्वसाधारण दर होते 7885, तर जास्तीत जास्त दर 8005 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मांडळ कापूस लोकल 250 क्विंटल कापसाची आवक आली होती, कमीत कमी दर 7900 रुपये, सर्वसाधारण दर होते 8100, तर जास्तीत जास्त दर 8195 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट जिल्हा वर्धा कापूस मीडियम स्टेपल जवळपास 3500 क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी आलेली असताना कमीत कमी दर होते मित्रांनो 7600 रुपये, सर्वसाधारण दर 8000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 8285 रुपये. या ठिकाणी देखील बाजारभावामध्ये स्थिरता बघायला मिळालेली असून त्यानंतर पुढील बाजार समिती आहे खामगाव जिल्हा बुलढाणा. आवक मीडियम स्टेबल कापसाची 250 क्विंटलची, कमीत कमी दर 7768 रुपये, सर्वसाधारण दर 7975, तर जास्तीत जास्त दर 8010 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर आवक 1000 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7500 रुपये, सर्वसाधारण दर होते 7850, तर जास्तीत जास्त दर 8150 रुपये प्रति क्विंटल. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये मित्रांनो काल स्थिरता बघायला मिळाली असून रेंटच आणि सुपर क्वालिटी कापूस बाजारभावामध्ये जवळपास 850 ते 1050 रुपये प्रति क्विंटलपर्यंतचा फरक राज्यातील काही बाजार समित्यांच्या बाजारभावामध्ये बघायला मिळालेला आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातील कापूस बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.